ऐका ना भाऊ.
हां बोला ना.
अ, आत्ता बिटको हॉस्पिटलमध्ये मी बिटको हॉस्पिटलमध्ये अ, अ, बायकोला डिलिव्हरीमध्ये अजून घ्यायना ते.
कुठे कुठे? बर बर. डिलिव्हरीमध्ये घेत नाही का?
हा.
कोण आहे तिथे?
आहे ना बर्फ सिस्टर ते मग टाइम लागला पण घ्यायला अजून त्यांना.
बर बर. तुमचं पूर्ण नाव?
अ, दीपक बाळू गोदडे.
बर बर. आणि मिसेसचं?
अ, रेशम दीपक गोदडे.
बर बर. कोण आहे तिथे?
नाशिक जिल्हा.
दे ते त्यांच्याकडे कॉल दे.
बरं दोन मिनिटं सर बरं का.
काय काय?
दोन मिनटं बरं का सर.
बर बर. कॉल चालू ठेव आणि दे त्यांच्याकडे.
हा ठीक आहे चालेल.
हं?
दुखतं हो त्यांचं.
हो दे दे. रडू नको, करतोय मदत.
ठीक आहे चालेल. दोन मिनिट बघ सर बरं का. फोन आहे तुमचा. फोन.
कोणाकडनं? कोण आहे?
हॅलो.
हे बघ, ते डॉक्टर आहेत, कुठल्या पेशंटकडे आहेत ते सगळं सांग.
दोन मिनिटं, दोन दोन मिनिट.
अहो कोण आहे ते
हॅलो.
हॅलो.
ते नाही म्हणते.
दे ना, दे त्यांच्याकडे दे.
दोन दोन मिनिट, दोन मिनिटं.
अरे तू कुठल्या पेशंटकडे ते सांग ना, काय चाललंय तुझं?
अरे
हॅलो.
टायगर रोप नाही.
कोण काय कर काय कर?
हॅलो.
दोन मिनिटं, कोण आहे ते पेशंटचा पेपर ते मला
मॅडम दोन मिनिटं, दोन मिनिटं. हॅलो.
बोला.
हां मॅडम नमस्कार. हॅलो.
तुम्ही आपण
हॅलो.
काय आहे आणि हे
हां ते काहीतरी डिलिव्हरीचे पेशंट आहे मॅडम, त्यांना सहकार्य करा. आत का बरं घेत नाही त्यांना?
हे काय कळालं नाही, काय आहे हे? कोण आहे आपण?
हॅलो.
आपण कोण आहात?
मी
एनजीओ आहे ना म्हणजे ते काहीतरी.
काय काय?
बरं जाऊ दे. अं, काय तिचं काय झालं?
काय नाही, ते डिलिव्हरीसाठी पेशंट आणले, त्यांना सहकार्य करा मॅडम. असं आतमध्ये घेत नाही. कधीपासून येतो पेशंट रडतोय, सहकार्य केलं पाहिजे ना त्यांना. रडून रडून फोन करतोय, काहीतरी सहकार्य त्यांना. काहीतरी पोटामध्ये पण दुखतंय, कमी जास्त झालं याला जिम्मेदार कोण राहणार मॅडम सांगा मला.
अहो सर तुम्ही सर तुम्ही
नाही नाही, म्हणजे तो माणूस येऊन रडतोय, मी तुम्हाला नाही दोष देत, पण त्याला आतमध्ये घ्यायला पाहिजे ना.
तर
तुम्ही काय म्हणताय नंतर घेऊ, असं थोडं आहे मॅडम. पटकन कमी जास्त
कोण म्हणतं करून घेऊ असं?
स्वतः म्हणतोय ना. हॅलो. तुम्ही नाही मॅडम, तिथे कोणते तुमचेच अधिकारी म्हटले, सहकार्य करा त्यांना आतमध्ये घेऊन.
अहो दादा दोनच मिनिटं, कन्फ्युजन होतं, एक दोनच मिनिटं थांबा तुम्ही. मी पण तुम्ही जे बोलतायत ना, एक दो मी रेकॉर्ड करून घेते, कारण त्यांचं जसं म्हणणं आहे ना.
हा घ्या घ्या मॅडम, घ्या, रेकॉर्ड करून घ्या.
मी तुम्हाला तेच सांगते, दोनच मिनिटं थांबा दादा. मी तुम्हाला हे म्हणतीये, त्यांची पेशंट इथे ऍडमिट आहे, तीच ना पिवळ्या साडीवाली, बरोबर ना?
हा हा.
त्यांची पेशंट ऍडमिट आहे, तिला आल्या आल्या ऍडमिट करून घेतलंय, ती कुठून नायगावहून आलेली आहे. आणि तिला सगळ्यात पहिले आपल्याकडे गर्भपिशवीच्या तोंडाशी टाकायला फक्त एकच इंजेक्शन होतं, ते पण आम्ही तिला टाकलेलं आहे.
बर बर. Hello madam.
हा.
तुम्ही डॉक्टर आहेत का हॉस्पिटलचे?
होय होय.
हो चालेल मॅडम. काय ते खेड्यावरची माणसं असतात, काहीतरी होत असतात. ते आता मिस्टर आहेत मी.
अहो सर, तुम्ही तर डॉक्टर आहे मला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती देणं चुकीचं आहे. मग तुम्ही इथे या, तुम्ही एकदा क्रॉस चेक करा. जर तो धडधडीत खोटं बोलतोय की आमच्या पेशंटला आत घेत नाहीये, आमच्या पेशंटला चेक करत नाहीये.
नाही नाही मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या मॅडम. हॅलो.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही इथे या, सीसीटीव्ही चेक करा. तो दादा खोटं बोलतोय की तिला चेक केलं नाही. जर मी साडेसात वाजता तिला गर्भपिशवीचं तोंड चेक केलं आहे, तर मग तो कसं काय म्हणतोय घेत नाहीये? तुम्ही आत्ता किती सात बावन्नला बोलतायत ना माझ्याशी, म्हणजे जवळजवळ वीस मिनिटं झाले सर चेक करून.
हो हो.
मग हे खोटं माहिती का देता की तिला घेत नाही, तो रडतोय? तो माझ्याकडे एकदा सुद्धा आलेला नाहीये आणि आता मला सतरा पेशंट ऍडमिट आहे.
बर बर चालेल मॅडम. मी मी काय म्हणतोय, मग त्याचसाठी तुमच्यासोबत बोलायचं होतं, पण तिथे तुमचे कुछ कोणी स्टाफ फोन घेत नव्हते म्हणून मी बोललो कोणी मॅडम असेल त्यांच्याकडे द्या.
नाही नाही, तो पहिला सिस्टर तुमच्याकडे हा फोन घेऊन आला, हे बघा फोन स्पीकरवर आहे. तो आमच्याकडे कोणाकडे चालेल, तो खोटं सांगतो की फोन घ्यायला आला नाही. आता तो काय बोलला माहिती आहे का की कोणते सागर बोलतायत, मग तुम्ही इकडे या सर, आणि ते खोटं बोलतायत की कोणी फोन घेत नाही.
बर बर चालेल मॅडम.
मी एवढंच बोललो, आम्ही ऐकून घ्या, तुम्ही आम्ही एवढंच बोललो त्यांना की तुम्ही कोण बोलत आहात हे याचं नाव आम्हाला सांगा.
मी काय म्हणतोय, तुमच्याकडनं ट्रीटमेंट झाले ना? मी काय म्हणतो, तुमच्याकडे ट्रीटमेंट चालू आहे ना?
तेव्हा तो बोलला की मध्ये सागर. आम्हाला कोण माहिती सागर कोण आहे ना?
सागर म्हणलंच नाही मी.
अहो नाही माहिती मला.
दोन मिनिट.
थांबा तुम्ही दोन मिनिटं, जे काय त्यांच्याशी क्लेरिफाय होऊ द्या.
बर बर चालेल मॅडम. त्या सागरकडे द्या फोन जरा.
हा, मग ते खोटं सांगतात तर मला माहित नाही सागर मोंडस गोंडस कोण आहे.
हॅलो.
पेशंट माझ्याकडे आली, मी तिला चेक केलेला आहे. त्याने याच्या आधी आम्हाला दोघां मलाही फोन दिलेला नाहीये, सिस्टरांनाही फोन दिलेला नाहीये. आम्ही फक्त एवढंच बोललो की समोरचा व्यक्ती कोणाशी आम्हाला बोलायचंय फोनवर त्याचं नाव सांगतो. तो नाव नव्हतं सांगत आणि तेव्हा तो आमच्या समोर बोलला.
बर बरं चालेल, त्याच्याकडे फोन द्या.
सर असं खोटं याच्या
हो मॅडम बरोबर आहे, तुम्ही त्या माणसाकडे फोन द्या ना.
खोटं नाही बोलायचं असं.
Sir, madam sorry.
Hello.
Hello.
Hello. हा, का बरं सागर, का बरं खोटं बोलला?
Hello. नाही हो सर, पोट नाही बोललोय. अहो ऐका ना सर.
हा.
अहो बायको बायकोचं ना पोट दुख डिलिव्हरीसाठी माहिती का?
नाही नाही, तू बोलला की आतमध्ये घेत नाही बरोबर? असं खोटं नाही ना बोलायचं मित्रा. सांग बरं, खोटं बोलला का नाही तू?
आतमध्ये घेतलं पण ते पोट दुखून जावं सर.
काय काय?
आता कसं आता आम्ही गरीब माणूस आहे सर.
अरे मग त्या नाही नाही, मी नाही म्हणत. ऑलरेडी तुमच्या मिसेस तिथे ऍडमिट आहेत बरोबर?
हा.
ऍडमिट आहेत की नाही?
ऍडमिट आहे ना सर, कोण नाही म्हणतो. तो त्रास
हा, मग तू मग तुम्हाला काय बोलला की आतमध्ये घेत नाही म्हणून.
डिलिव्हरीसाठी हो सर, दुखतो तिचं पोट माहिती आहे का लागल तेवढं. आता काय सांगू आता.
असं नसतंय ना मित्रा, खोटं बोलून मदत मागायची नसते. आता बघ बरं, त्या मॅडम म्हणतात पूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे, आणखी कुठे काय मदत लागेल मला फोन कर, करतो मदत. हा.
बर.
आपण त्या सिस्टर वगैरे कोणी आहेत तिथं, काय असलं प्रॉब्लेम तर त्यांना जाऊन सांग तिथे. हा.
बर बर चालेल.
फोन कर तसं मला.
बरं.